तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी पाटण येथे पालकमंत्री केसरी नावाचं भव्यदिव्य असं ओपनचं मैदान पार पडत आहे. या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर ही पळण्यासाठी येणार आहे. या मैदानामध्ये बकासूर सोबत कोण पळणार हा प्रश्न आपल्या सर्वांना पडलाच असेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बकासूरचा पायरा कोण असेल हे सांगणार आहोत. तर मंडळी, आजच्या पाटण येथे पार पडत असलेल्या पालकमंत्री केसरी मैदानामध्ये बकासूरसोबत पळणार आहे तो म्हणजे मागील सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या सहकार महर्षी केसरी अकलूज या मैदानात बकासूरसोबत पळून ज्याने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला असा अजित शेठ जगताप कारुंडे यांचा तब्बल पंचावन्न लाखाचा विक्रमी खरेदी केलेला असा कारुंडेकरांचा वाईट गोल्ड चिक्या. होय मंडळी, वाईट गोल्ड चिक्या आणि बकासूर हे जोडी आपल्याला परत एकदा आजच्या पाटण मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.